नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
नमस्कार, मी अश्विनी अमर पाटील. आज मी अमोल साळुंखे यांच्या घरी झेंडा चौक चौल स्टॉप येथे आम्ही झिम्मा फुगडी तसेच गणपतीच्या आरतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलाय आणि त्यासाठी आलेल्या सर्व महिलांचे मी आभार मानते.
नमस्कार, मी द्राक्षायणी राजेंद्र चौगुले. मी इथे चौगुले स्टॉप येथे राहते. आळते भागात इथे आम्ही सर्व महिलांनी ह्या 2025 गणेश चतुर्थी निमित्त आम्ही पारंपरिक खेळ घेतले. त्यामध्ये आम्ही झिम्मा, फुगडी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सगळे खेळ सादर केले. त्यामध्ये महिलांनी वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे सहभाग घेतला आणि त्यांचा पूर्ण सगळा चांगला प्रतिसाद होता. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटले. इथून पुढे त्यांनी अजून जास्त प्रतिसाद द्यावे अशी मी त्यांना विनंती.
माझी पालखी पालखीत बसू खोबरं किसू चल ग दादा बनात ग चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. चाल मग तुझी माझी पालखी पालखीत बसू खोबरं किसू चल ग दादा बनात ग चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. सजन बेलाच्या झाडाखाली महादेव आवारंगीला पवारंगीला शेवंतीचं फुल माझ्या पार्वतीला. चालायचं नाही, बोलायचं नाही, राघूच्या संगतीला लागायचं नाही. कृष्णाची आई दारी उभा राई, कृष्णाचं कौतिक बाई. पाटलाच्या पोरी जाऊ नको घरी, या ग माझ्या छतरी खाली. काकाची पोरी घाल ग पिंगा, अशी का नाचतीस, अशी का नाचतीस? डबल खुर्चीच्या कप बिस्किट मागतीस, डबल खुर्चीच्या कप बिस्किट मागतीस. सजन बेलाच्या झाडाखाली महादेव आवारंगीला पवारंगीला शेवंतीचं फुल माझ्या पार्वतीला. चालायचं नाही, बोलायचं नाही, राघूच्या संगतीला लागायचं नाही. कृष्णाची आई दारी उभा राई, कृष्णाचं कौतिक बाई. पाटलाच्या पोरी जाऊ नको घरी, या ग माझ्या छतरी खाली. दही भात कालव आंबळ पोळी घुंबड, आंबळ पोळी घुंबड, आंबळ पोळी घुंबड, सख्याला सणाला दही भात.
आंबट पोळी गुंबळ. आपण बघा बघा ग बघा ग बाई बघा ग बघा.
हा.
आकार मकर सोन्याचा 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 आकार मकर सोन्याचा
मी म्हणतो हा.
दंडावली माशी एवढी एवढी होतो ग तवा मी संसार केला ग. एवढी वाकड होती ग ती चोरानं नेली ग. एवढी एवढी होतो ग तवा मी संसार केला ग. तुझा बरा होता ग तेव्हा मी चोरानं नेला ग. दमलीस काय ग फुकणे? नाही ग फुकणे. दमलीस काय ग फुकणे? नाही ग फुकणे. दमलीस काय ग फुकणे? नाही ग फुकणे. दमली दमली हातानं तिला मारली फुटानं. दमली दमली हातानं तिला मारली फुटानं. दमलीस काय ग फुकणे?
दमली.
गोळा माझा वाकडा खाईन तुला, खाईन तुला. चिरमुर फुटानं आणतो तुला, चिरमुर फुटानं आणतो तुला. मी बाजारला जातो, मी बाजारला जातो. गोळा माझा वाकडा खाईल तुला, खाईल तुला. चिरमुर फुटानं आणतो तुला, चिरमुर फुटानं आणतो तुला. मी बाजारला जातो, मी बाजारला जातो. गोळा माझा वाकडा खाईल तुला, खाईल तुला. चिरमुर फुटानं आणतो तुला, चिरमुर फुटानं आणतो तुला. काय पाहिजे मग? या गावचा त्या गावचा कसा नाही आला बांगडे मला कशी मी नाचू, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा बांगडे आला विघ्ने मला कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिकणे आला चोई नाही मला.
कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सोडा नाही आला, भूक नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सांबर नाही आला, चप्पल नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा.
केलीन तुला मी देते.
काय ग माय? कुणाच्या घरी?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
नाळ्याच्या घरी.
नावी घराचं काय काज ग, केस कापताना तिला जग, आई रायाची तुझ्या घरी ग.
केलीन ताय.
काय ग माय?
केलीन ताय.
काय ग माय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
माळ्याच्या घरी.
माई घराचं काय काज ग, फुलं ऐकताना तिला जग, आई रायाची तुझ्या घरी ग.
केलीन ताय.
काय ग माय?
केलीन ताय.
काय ग माय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
तुला मी देते.
कुणाच्या घरी? शिप्याच्या घरी. शिपी घराचं काय काज ग, कपडे शिवताना तिला जग, आई रायाची तुझ्या घरी ग.
केलीन ताय.
काय ग माय?
केलीन ताय.
काय ग माय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
सांबाराच्या घरी.
सांबार घराचं काय काज ग, चपला शिकताना तिला जग, आई रायाची तुझ्या घरी ग.
केलीन ताय.
काय ग माय?
केलीन ताय.
काय ग माय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
कोष्ट्याच्या घरी.
कोष्टी घराचं काय काज ग, कोष्टी घरी करताना तिला जग, आई रायाची तुझ्या घरी ग.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे सासऱ्याचे.
हे धुणे सासऱ्याचे.
खुसू खुसू
खुसू खुसू
खुसू खुसू
खुसू खुसू.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे सासूचे.
हे धुणे सासूचे.
खुसू खुसू
खुसू खुसू.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे दिराचे.
हे धुणे दिराचे.
खुसू खुसू. धुणे धुते बाई.
धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे नंदाचे.
हे धुणे नंदाचे.
खुसू खुसू
खुसू खुसू.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे यांचे.
हे धुणे यांचे.
खुसू खुसू
खुसू खुसू.
धुणे धुते बाई.
धुणे धुते बाई.
हे धुणे कुणाचे?
हे धुणे कुणाचे?
हे धुणे माझे.
हे धुणे माझे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. देवा पाणी गवर माझी नाहू दे. देवा पाणी गवर माझी नाहू दे. पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे. पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे. मोरपंखी चोळी गवर माझी घालून दे. मोरपंखी चोळी गवर माझी घालून दे. चंदनाच्या पाटा गवर माझी बसू दे. चंदनाच्या पाटा गवर माझी बसू दे. द्राक्षाच्या बागेत गवर माझी फिरू दे. द्राक्षाच्या बागेत गवर माझी फिरू दे. चौघी जणी फिरतो होतो मक्याला आला तुरा ग तुरा. मक्याला आला तुरा ग तुरा. निळमोतीचा निवेद केला गणेश बाळाला, गणेश बाळाला.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं रास घालवलं पोरी पिंगा. पोरी
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
हो, जाऊया.
आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळितो. आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळितो.
पिकितो रस गळितो.
सारंगी पेट्या, गौराईचा मुखवटा आगोटा पागोटा, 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 गौराईचा मुखवटा.
पहाटेच्या वेळी उमलती कळी, कृष्णारावांचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या वेळी.
आतघर मधघर मधल्या घरात खाट, खाटावर गादी, गादीवर उसुशी, उसुशीवर घड्याळ, घड्याळात वाजले एक एक, संतोषरावांचं नाव घेते रघुनाथ खोतांची लेक.
सहज आले दारात, नजर गेले आकाशात, प्रकाशरावांचे नाव भारताच्या नकाशात.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो आज, सुभाषरावांचं नाव घेतो तुमच्यासाठी खास.
आकाशात उडतो पक्ष्यांचा धावा, ललितरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
इंग्लिशमध्ये म्हणतात चंद्राला मून, रवींद्रनाथाचे नाव घेते रांगोळ्यांची सून.
India is my country, all Indians my brothers and sisters. Only one Kiran is my mister.
चांदी ताटात ठेवले केळी, अशोकरावांचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या वेळी.
बस्तीच्या शिखराला सोन्याचा कळस, अमररावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
समुद्राच्या काठी नागनागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा खंडूंना आयुष्य
काठी कृष्ण वाजवतो बासरी, निलेशरावांचे नाव घेते सुखी आहे सासरी.
काचेच्या ग्लासात चकचक दही, माझ्या अंगठीवर अमोलरावांची सही.
कणकण कोदळी मनमन माती, चित्रल्या भीती उतरले खांब, आतीबाईच्या पोटी जन्मलं राम, राम गेलं बंदरा, रुपये आणलं 15, त्याचं आणलं शिक्क, शिक्क तुटलं मडकं फुटलं, लोंढा गेला महापुरी, महापुरीचा पैका, नाव घेतो ऐका, नाव घेतो एक, शिवाजी सपकाळांची लेक, नाव घेतो आईन, पुतणम प्रकाशची बहीण, नाव घेतो काची, कृष्णमानेची भाची, नाव घेतो पाहुणी, बांगणीकरांची मेवणी, नाव घेतो खून, सासू सासऱ्यांची सून, नाव घेतो तानी, प्रमोदरावांची राणी.
नमस्कार, मी अश्विनी अमर पाटील. आज आम्ही झेंडा चौक चौगुले स्टॉप येथे झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्वच महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि त्या त्या खेळामुळे आम्हाला खूप आनंदी वाटतंय आणि आमचं मनसुद्धा प्रसिद्ध झाले, प्रसन्न झाले. आणि त्यासाठी माननीय पांडव साहेबच ना, पांडव साहेब आलेले, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.